या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आपण कोटमगाव येथून. श्री क्षेत्र कोटमगाव येथे यात्रा उत्सवानिमित्त प्रशासकीय आढावा बैठक संपन्न झाली. 3.5 शक्तिपीठांपैकी एक असा लौकिक असलेल्या श्री क्षेत्र कोटमगाव येथे येत्या 22 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या नवरात्र यात्रा उत्सवानिमित्त प्रशासकीय आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीस प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक अनिल भवारी, गटविकास अधिकारी संदीप वायाळ, तसेच कोटमगाव देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब कोटमे, नानासाहेब लहरे याशिवाय सरपंच, उपसरपंच मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या बैठकीत यात्रेच्या कालावधीत सुरक्षा व्यवस्था, वाहतूक नियंत्रण, आरोग्य सुविधा, स्वच्छता आणि पाणीपुरवठा याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यात्रेदरम्यान भाविकांना कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने काम करावे असे निर्देश प्रशासनाकडून देण्यात आले. कोटमगाव येथील यात्रा ही धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सवाची पर्वणी असून लाखो भाविक दरवर्षी या ठिकाणी हजेरी लावत असतात. त्यामुळे पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त या ठिकाणी असणार आहे. तसेच 24 तास CCTVची निगराणी देखील यात्रा उत्सवावर असणार असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
श्री क्षेत्र कोटमगाव येथील देवीच्या नवरात्र यात्रे उत्सवानिमित्त या ठिकाणी सर्व विभागाची आढावा बैठक माननीय मंत्री महोदय छगन भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेण्यात आली. या बैठकीला उपविभागीय पोलीस अधिकारी महाजन साहेब, तहसीलदार महाजन साहेब, BDO, आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी, वीज वितरण कंपनीचे सर्व अधिकारी उपस्थित होते. यामध्ये प्रत्येक विभागाची जबाबदारी व त्या जबाबदारीसाठी काय काय अडचणी येतात, त्याला काय उपाययोजना आहेत, या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. प्रत्येक विभागाने करावयाची कार्यवाही यासाठीही सविस्तर सूचना देण्यात आल्या आहे. या यात्रेनिमित्ताने कोणत्याही ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही यासाठी सर्व विभागांनी त्यांच्या स्तरावर योग्य ती काळजी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.
आज रोजी प्रांताधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार, BDO, MSEB, police, बाकीचे सर्वच डिपार्टमेंट जे जे असतील आणि ट्रस्ट यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये कुठल्या डिपार्टमेंटने काय कारवाई करायची आहे याबाबत सर्व मिनिट्समध्ये अद्ययावत नोंद घेण्यात आलेली आहे. आणि आम्ही मांढरदेवी काळूबाई यात्रेच्या संदर्भात जे शासनाचं सर्क्युलर आहे ते सर्क्युलर सर्व संबंधितांना वितरित करणार आहोत आणि त्या सर्क्युलरच्या अनुसारच प्रत्येकाने यात्रेच्या संदर्भात ती कारवाई करायची आहे. याबाबत सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. योग्य तो बंदोबस्त आम्ही ठेवणार आहोत. संपूर्ण जेवढा बंदोबस्त आवश्यक आहे तो बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे आणि CCTV जास्तीत जास्त लावण्यासंदर्भात ट्रस्टला कळवण्यात आलेलं आहे.
2025चा नवरात्र उत्सव 22 सप्टेंबरपासून चालू होत आहे. त्याच्याकरता भाविकांसाठी आम्ही चांगल्या पद्धतीच्या सुविधा ठेवलेल्या आहे. आरोग्य विभागाने जबाबदारी घेतली आहे, पाण्याची सुविधा केलेली आहे, फुलहार जे याचं नियोजन करण्याचं ठरलेलं आहे. सगळ्या ठिकाणी सगळी व्यवस्था व्यवस्थित झाली. देवस्थानासाठी 2000 भाविक येण्याची शक्यता आहे. तसेच त्या भाविकांसाठी आम्ही फराळाची, राहण्याची सगळं व्यवस्था ट्रस्टमार्फत केलेली आहे. 9 दिवसात कमीत कमी भाविक 7 ते 8 लाख लोक येण्याची शक्यता आहे.
नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे 5 एकर मध्ये 100 प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, 24 तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह रेसिडेन्शियल NA plot. Address: सूर्य लॉन समोर, नगर मनमाड रोड, बाबुळगाव खुर्द, YEOLA.